धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहणार आहे. त्याच कारणाने जेव्हा सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलते तेव्हा सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमताने धनंजय दादा सावंत यांची लोकसभेसाठी उमेदवारीची मागणी केली होती आणि तो सर्व सर्वस्वी अधिकार हा पदाधिकाऱ्यांचा आहे. परंतु आज दुपारी योगेश केदार नावाचा एक बांडगुळ स्वतःला शिवसेनेचा प्रवक्ता म्हणताय. तो शिवसेनेत आला कधी, प्रवक्ता झाला कसा आणि केव्हा आणि तो काय बोलतो ह्याचं भान त्याला राहिलेलं नाही. साहेबांना एकेरी भाषेत उल्लेख करतोय, धनंजय दादांना जिल्ह्यात पाऊल ठेवणार नाही अशी भाषा बोलतोय. त्याला एकच सांगणं आहे, तू जिल्ह्यात असतो का? तुला आजपर्यंत कधीच पाहिलं नाही. तू कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या बैठकीत कधीही दिसला नाहीस. आणि धनंजय दादा सावंत हे बाहेरचे बाहेरचं पार्सल आहे असली एकेरी भाषा करतो. तू कुठला आहेस, तुझं काय आहे, तू कसली भाषा वापरतोयस? बांडगुळा हे तुला शोभत नाही. असली भाषा तू वापरणं चुकीचं आहे. तुला एकच सांगते, दादांना तू अडवून दाखव. तू फक्त गावाचं नाव सांग, चौकाचं नाव सांग. धनंजय दादाची ही बहीण अर्चना दराडे, शिवसेना जिल्हा प्रमुख महिला आघाडी, त्या ठिकाणी मी येते. तू अडवून दाखव, तू थांबवून दाखव. धनंजय दादा सावंत हे अडवणारं वादळ नाही. सावंत साहेबांनी पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे जिल्ह्याचा विकास कसा करायचा असतो. जेव्हा तेरणा कारखाना बंद पडला होता, जेव्हा लोकांच्या अन्नात माती कालवत होते सगळे राजकारणी लोक, तेव्हा तू झोपला होतास का रे? आणि आज बोलतोय की त्यांना उमेदवारी देऊ नका म्हणून. तुझं कोण ऐकणार आहे? तुझी लायकी आहे का तेवढी? तू प्रवक्ता समजतोस ना, पक्षाचे प्रोटोकॉल तुला जर कळत असतील तर तू जाहीरपणे मा माफी माग. तुला एवढंच सांगते आणि इज्जतीत राहा, नाहीतर तुला जशाच तसं उत्तर द्यायला आम्हीही कमी नाहोत हे विसरून.